नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेळी पालनामध्ये चारा व्यवस्थापन करणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही चारा व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर तुमचं शेळीपालन शंभर टक्के यशस्वी होतं. आज आपल्यासोबत विष्णू वायाळ आहेत, जे पाच वर्षापासून शेळीपालन करतात आणि त्यांचं चारा व्यवस्थापन कसं आहे ते आपण आज समजून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही शेळी पालनामध्ये सर्वात आधी अ, चारा व्यवस्थापन कसं करत आहात ते थोडंसं शेतकऱ्यांना सांगा.
चारा व्यवस्थापन माझ्याकडं दोन प्रकारचा चारा आहे.
हम्म.
एक सुका चारा आणि एक ओला चारा.
हां. अच्छा.
तर सुक्या चाऱ्यासाठी मी तुरीचं कुटार, सोयाबीनचं कुटार आणि हरभऱ्याचं कुटार हे वापरतो. आणि ओल्या चाऱ्यासाठी सुबाबूळ, बोर, आपटा, हादगा हे माझ्याकडं काही नॅचरल झाडं आहेत जे बांधान मी
अच्छा, तुम्ही बांधावर झाडं लावलेली आहेत.
लावलेली आणि पहिले जे होते ते तयार केलेली आणि नवीन त्यात वाढ केलेली.
अच्छा, तर आपण एक काम करू, शेतकऱ्यांना प्रत्यक्ष ही झाडं दाखवू, जेणेकरून शेतकऱ्यांना अ, त्याची चांगली माहिती मिळेल.
हा, हे हादग्याचं झाड आहे.
हां.
ह्या बकऱ्या खूप आवडीनं खातात आणि हे हादग्याचं पाल्यासाठी आम्ही उपयोग घेतो. हे झाडे लावलेली
अच्छा. अच्छा, तर हादग्याचं झाड अ, कसं लावतात? बी लावतात का रोप लावतात?
या बियापासून तयार केलेले झाड आहे.
अच्छा.
याच्या शेंगा येतात, त्याला त्या शेंगाच्या बिया काढायच्या आणि जून महिन्यात त्याची लागवड केल्यानंतर आपल्याला चार महिने त्याचा चारा चालू होतो.
अच्छा, चार महिन्यामध्ये जूनमध्ये याची लागवड करायची.
जूनमध्ये लागवड करायची, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंत तो कापायला येतो.
अच्छा, आणि एका वर्षासाठी असतो का लाईफ टाईम?
नाही, हे पाच दहा वीस वर्ष तुम्ही त्याची छाटणी करून करून पाला वापरू शकता.
झाड कोणतं आहे?
हे आपट्याचं झाड आहे आणि याचा पाला बकऱ्या खूप आवडीनं खातात आणि हे लिव्हरवर बी काम करतं.
अच्छा.
बकरीच्या चाऱ्यातील म्हणजे हे दोन्ही कामं करतं.
अच्छा, म्हणजे बकरीच्या आरोग्यासाठी सुद्धा हे.
आरोग्यासाठी बी सुटेबल आहे आणि याचा पाला आपल्याला चारा म्हणून बी उपयोगाचा आहे.
अच्छा.
आणि असे आपल्याकडं बांधावर खूप झाडं येते. आपण हे पूर्णपणे नैसर्गिक त्याला वाढ होती. फक्त आपल्याला त्याला चारा कापत राहायचं काम, त्याला पाण्याची गरज नाही, कुठल्याही काही औषध फवारायची नाही, काही नाही, काही नाही.
हे झाड कशाचं आहे?
हे उंबराचं झाड आहे.
अच्छा.
याचा सुद्धा पाला बकऱ्या आवडीने खातात आणि हे बी आरोग्यासाठी एकदम चांगला पाला आहे.
फळं पण त्याची.
याचे फळंसुद्धा बकरीला खुराक म्हणून तुम्ही देऊ शकता.
शेतकरी मित्रांनो, आज आपण एका अशा बांधावर आलोय जिथं शेळ्यांसाठी सर्व चारे त्यांनी उपलब्ध केलेली आहे. साधारण पाच ते सहा वर्षाची ही मेहनत आहे आणि या मेहनतीच्या जोरावर त्यांनी पूर्ण बांधावर काही नैसर्गिक झाडं आहेत आणि काही त्यांनी स्वतः लावलेली झाडं आहेत. तर ही असं तुम्ही तुमच्या शेतामध्ये करू शकतात, जेणेकरून तुमचा जो बकरी पालनाचा जो खर्च आहे तो तुम्ही कमी करू शकतात. अतिशय सुंदर असं मॉडेल या ठिकाणी विष्णू वायाळ यांनी तयार केलेलं आहे. पूर्ण बांधावर त्यांनी झाडं लावलेली आहेत आणि सर्व झाडं कामाची आहे, एकही झाड बिनकामी नाही.
आता हे तुम्ही पूर्ण बांधावर झाडं लावलेली आहे?
आपले पूर्ण शेताच्या बांधांना हे पाल्यासाठीच बा झाडं तयार केलेले.
अच्छा, अशी सा साधारण किती झाडं लावली तुम्ही?
हे जवळपास आपल्याकडे शंभर दीडशे झाडे.
अच्छा, याच्यानं तुमची जमीन सुद्धा आटत नाही आणि
नाही, आता याच्यात आपल्याकडं बोर आहे, आपटा आहे, हा काटे धामण आहे, हा मोठा वृक्ष, सुबाबळी आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे नैसर्गिक जे झाडं आहेत हे याला कुठल्याही प्रकारचा खर्च न करता फ्रीमध्ये पाला मिळतो.
हां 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 अच्छा,
त्याच्यामुळे हे पा तुम्ही बांधावर जे तयार आहे ते झाडं जरी राखले तरी तुम्हाला भरपूर पाला भेटतो, त्याच्यासाठी तुम्हाला वेगळा खर्च करण्याची गरज नाही.
हां ओके.
आता हे बोरीचे वृक्ष आहेत. आता आम्ही हे नवीन कलमी बोरी तयार केल्या की बा त्याच्यापासून याच्यापेक्षा मोठाला पाला भेटतो.
हां हां
आता हे जांभुळे, हे बी लिव्हरवर एकदम चांगल्या प्रतीचा पाला आहे.
हां हां अच्छा अच्छा.
तर हे बोरीचे, सुबाबळीचे हे सगळे आता
आ, किती दिवस लागले साधारण तुम्हाला बांधावर लावायला?
हे गोरडे, यातले पन्नास टक्के झाडं हे नॅचरल आहेत आमची, नैसर्गिक, आणि पन्नास टक्के आम्ही लागवड केलेली आहे.
अच्छा. हां.
आता हे लागवड करून याला जवळपास सात आठ वर्ष झालेली आहेत.
अच्छा अच्छा.
आता हे हे जे मोठमोठे बोरी आहेत आता ह्या तुम्ही बघताय, ह्या आपल्या नैसर्गिक उगलेल्या आहेत, फक्त आम्ही त्यांचं संगोपन केलं, त्याच्यासाठी वेगळा खर्च केला नाही.
हां हां अच्छा. अच्छा.
सगळे बोरीचे, हे आपट्याचे, हे नॅचरल झाडं आहे नैसर्गिक, याच्यासाठी लागवड करण्याची गरज पडली नाही आम्हाला. हे ज्या मोठमोठ्या सुबाबळी आहेत ह्या आम्ही लागवड केलेले झाड आहेत आणि लागवडीतून याचा पाला छाटतो आणि एक महिन्यात त्याचा पाला पूर्ण पुन्हा तयार होतो.
अच्छा अच्छा अच्छा.
हे पहिले नॅचरल गावरान बोर होती, म्हणजे छोटं बोर, त्याच्यापासून मी कलम तयार करून आता हे मोठं कलमी बोर तयार केलेलं आहे.
हां.
याचा पालाही आणि फळंही मोठी आहेत, त्याच्यामुळं याच्यापासून वर्षाचा चारा बी जास्त निघतो.
अच्छा. अच्छा, बकऱ्या खातात काय?
हे बकऱ्या आपल्या बारक्या पाल्यापेक्षाही हा मोठा पाला पिल्लासाठी एकदम चांगला आहे.
अच्छा. आता तुमच्या मागं जो चारा आहे तो कोणता आहे?
हा बुलेट फोर जी म्हणून घास येतो.
अच्छा, बुलेट फोर जी.
हा, आणि हा जनावरांना, बकऱ्यांना सगळ्यांना चालतो आणि याची हाईट जवळपास दहा ते बारा फुटापर्यंत जाते.
अच्छा. अच्छा.
आणि जर समजा तुमच्याकडे कुटी मशीन असेल तर तुम्ही ते बारा फूट झाला तरी तो कुटी करून देऊ शकता, किंवा तुम्हाला बकऱ्याला जर द्यायचा असेल तर तुम्ही हा पाच ते सहा फूट या हाईटमध्ये असताना कापला तर याला कुटी करण्याची गरज नाही, बकऱ्या डायरेक्ट खाऊ शकतात.
हं. हां. अच्छा.
परंतु मोठा झाल्यानंतर त्याचे धांडे फोडत नाही बकऱ्या, म्हणून त्याची कुटी करून देण्यास हरकत नाही.
शेतकरी मित्रांनो, ज्या बांधाला आपण निरुपयोगी समजतो त्या बांधावर विष्णू वायाळ यांनी अतिशय उपयुक्त अशी झाडं लावली आहे आणि या झाडांच्या माध्यमातून ते त्यांच्या शेळ्यांना नियमित चारा देण्याचं काम करत आहेत. कोणतं झाड आहे?
हे काटे धामाने आणि याचा वर्षभर पाला चालू राहतो.
अच्छा.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कवाही आपल्याला याचा पाला भेटतो.
अच्छा, हा पाला कोण खातं?
ह्या बकऱ्या आवडीनं खातात आणि याच्यासाठी खर्च कोणताच नाही. हे बिना पाण्याचं झाड आहे, याच्यासाठी याला पाणी द्यावं लागत नाही, फवारणी नाही, काही नाही, काही नाही.
अच्छा.
हे नॅचरल नैसर्गिक झाड आहे आणि ते बांधावर तुम्ही लागवड न करता उगतात, फक्त ते त्याचं संगोपन करायचं.
अच्छा. अच्छा, कोरडवाहू शेतकरी लावू शकतो.
कोरडवाहू शेत शेतकरी लावू शकतो. हे धुऱ्यावर, पुन्हा डोंगराळ भागात कुठेही उगतं.
ओके, कोणतं आहे?
हे जांभूळ आहे आणि हे उन्हाळ्यात त्याचा पाला चांगला म्हणजे हिरवा असतो, उन्हाळ्यात त्याची पानझड होत नाही आणि बकऱ्याला आवडीन खातात.
अच्छा. हां.
आणि हे लिव्हर टॉनिक देण्याची गरज नाही, हे लिव्हर टॉनिकचं काम करतं, गरज नाही.
अच्छा, हे पाला दिला म्हणजे बकऱ्यांना लिव्हर टॉनिक देण्याची गरज नाही. अच्छा, हे झाड कशाचं आहे?
हे गोरडाचं झाड आहे, याला पण भरपूर पाला येतो.
हां. हां.
हे बी बकरे एकदम आवडीनं खातात आणि आपल्याला कमी दिवसात त्याचा जास्त पाला मिळतो.
अच्छा, हे नैसर्गिक झाड आहे का?
हे नैसर्गिक झाड आहे, याला कुठल्याही प्रकारची लागवड करायची गरज नाही. तुमच्या बांधावरची झाडं जरी तयार केली तर तुम्हाला भरपूर पाला मिळतो.
ओके. हा कोणता आहे?
हा आवळीचा पाला आहे, याचा पाला हे उपयोगाचा आहे आणि याचे फळं लिव्हर टॉनिक सारखं शंभर टक्के काम करतात.
अच्छा.
ते बकऱ्यांनाच नाही माणसांनासुद्धा याचं लिव्हरवर शंभर टक्के उपयोग होतो आणि हा पाला बकऱ्या खूप आवडीने खातात. हा गुळवेल आहे, म्हणजे नॅचरल हा झाडावर तयार होतो.
हां. अच्छा अच्छा.
याचं फक्त आम्ही संगोपन करतो आणि बकऱ्यांना जसा जसा लागला तसा तसा नेतो.
हां हां.
हा रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा पाला आहे आणि बकरीची ताप शंभर टक्के आणि कमी होऊन जाते.
हां हां हां.
जंजिल बकरींना दूध पण
आणि जाणलेल्या बकरीला जर हा पाला दिला तर तिचं
हां हां.
वेल पाला.
दूधसुद्धा खूप वाढतं.
हां हां.
आणि याच्यासाठी उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हा कावाही चालू असतो आणि याचा पालाच नाही, याचे वेळसुद्धा आवडीन खातात बकऱ्या. बकऱ्यांच्या पालासोबतच हे उन्हाळ्यासाठी जी लावणारी लागणारी सावली आहे बकऱ्यांना, त्यांच्यासाठी आम्ही हे फळझाडे लावलेली.
हां. हां.
ते रामफळाचं झाड आहे, हे पेरूचं झाड आहे, ते पलीकडं आंब्याचं झाड आहे, हे नारळाचे झाडं आहेत, लिंबुनीचे झाडं आहेत, इथं चिक्कूचे झाडं आहेत, पुन्हा शेपचे झाडं लावलेले आहेत, हे जांभूळसुद्धा लावलेले आहे. या जांभळीचा उन्हाळ्यात सावलीसाठी खूप उपयोग होतो.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला चारा व्यवस्थापन कसं करायचं याची पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा. सर्वांचे धन्यवाद.